येवधिशी गंगा झुळझुळ वाहे, तांब्या पितळी कायको, हिरवी टोपी बायको, हिरवी टोपी हरपली, सरपाड लपली, सरप दादा एकुला, जाई आंबा पिकला, जाई नाही जुई नाही, चिंचा खालची राणूबाई, चिंचा तोडीत जाय ग, पाच पान खाय ग, खाता खाता रंगली, तळ्यात घागर बुडाली. आज आमच्या गुलाबाईचा नववा दिवस, नववा दिवस. नवव्या दिवशी बाळाला टोपी मोत्यानं गुंफली, जो जो रे बाळा जो जो रे, बाळ लेकरू राजाचं राजाचं, गुलाबाई गुलोजीची. गुलाबाई गुलाबाई खाऊच काय खाऊच काय, जिंकला नाही तर देऊच काय. धन्यवाद.